व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा एक निरर्थक चर्चा जोराने सुरू झालेली आहे. निरर्थक या अर्थाने त्याचं कारण असं आहे की ठाकरे बंधू एकत्र येणार का हा विषय चावून चावून चोथा झालेला आहे. गेली 18 वर्ष हा विषय इतका म्हणजे बोलण्यात आलेला आहे, ह्यावर इतकं चरवळ झालेलं आहे की ह्यातलं सगळं काही जे आपण म्हणतो ना की मेन कंटेंट त्यातला तो सगळा निघून गेलेला आहे केव्हा. बरं, आता परत एकदा हा विषय चर्चेला येण्याचं कारण काय आहे तर राजसाहेब ठाकरे यांनी नुकतंच एक विधान केलं की uddhav thackeray आणि माझ्यामध्ये जे भांडण आहे ते अत्यंत किरकोळ आहे. महेश मांजरेकर यांनी राजसाहेब ठाकरे यांची एक मुलाखत घेतली. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी प्रश्न विचारला की दोघे बंधू परत एकत्र येतील का? तेव्हा राजसाहेब ठाकरे असं बोलले की आम्हा दोघा भावांचं जे काही भांडण आहे ते भांडण अतिशय किरकोळ आहे. महाराष्ट्राचं हित खूप मोठं आहे, महाराष्ट्र खूप मोठा आहे, त्या मोठेपणापुढे आम्हा दोघा भावांचं हे भांडण अत्यंत किरकोळ. प्रश्न क्रमांक 1, हे समजण्यासाठी 18 वर्ष का लागली? प्रश्न क्रमांक 2, आपलं भांडण हे अत्यंत किरकोळ आहे आपल्या दादासोबतचं, आपल्या दादूसोबतचं, हे बाळासाहेब ठाकरे हयात असताना यांना जाणवलं नाही का की महाराष्ट्राचं हित मोठं आहे, महाराष्ट्र मोठा आहे, आपलं भांडण अत्यंत किरकोळ आहे. प्रश्न क्रमांक 3, जर आपलं हे भांडण अत्यंत किरकोळ आहे तर मग ते तेलाचे वडे, चिकन सूप जाहीर सभांमधून मांडण्याची गरज होती का? आपलं भांडण अत्यंत किरकोळ आहे असं जर आज राजसाहेब ठाकरे म्हणत आहे तर मग या अगोदर जी टीका टिप्पणी जाहीर सभांमधून कडवटपणे करण्यात आली होती एकमेकांवर, ती किरकोळ समजायची का? आणि जर ही किरकोळ असेल तर प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे, तुम्हाला आतापर्यंत साथ देणारे तुमचे कार्यकर्ते सगळे बावळट आहेत का? म्हणजे तुमच्या मनाला येईल तेव्हा तुम्ही पॅचअप करणार, तुमच्या मनाला येईल तेव्हा तुम्ही विभक्त होणार. बरं, राजसाहेब ठाकरे यांनी हे विधान केल्यानंतर तिकडून लगेच प्रतिक्रिया आली उद्धव ठाकरेंची. आता उद्धव ठाकरे यांचं कसं झालेलं आहे, नाराज झालेली जी प्रेमिका किंवा प्रेयसी असते ना, ती पुन्हा पॅचअप करण्यासाठी काही अटी ठेवते. त्यातली प्रमुख अट काय असू शकते की बघ, तू गेल्या वेळेस जसा वागलास ना माझ्याशी तसा अजिबात वागायचं नाही, आणि निर्व्यसनी राहणार असशील तर आपण पुढे कंटिन्यू करूया, आणि माझं ऐकणार असशील तर. ही सर्वसाधारण अशा अटी असतात. मात्र uddhav thackeray त्या नाराज झालेल्या प्रेयसीच्या 2 पावलं पुढे जाऊन अटी शर्ती लागू करायला लागलेले आहेत. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की लपून छपून तुम्ही ज्या EKNATH SHINDE यांच्या यांच्यासारख्या नेत्यांसोबत बैठका करता त्या अगोदर बंद करा. आता uddhav thackeray यांना सांगावं लागेल की raj thackeray हे कधीही लपून छपून बैठका करत नाही. बंद दाराआड चर्चा करण्याची सवय ही तुमची आहे, raj thackeray यांची अजिबातच नाही. यानंतर uddhav thackeray यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही एकीकडे बिनशर्त पाठिंबा देता, त्यानंतर तुम्ही टीका सुद्धा करता, ही धरसोड वृत्ती तुम्हाला ठेवावी लागणार नाही, ही सोडावी लागणार. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की uddhav thackeray यांचेच 2014च्या निवडणूक प्रचारामधले काही व्हिडिओज बघा. त्या व्हिडिओजमध्ये शरद पवार यांच्यावर uddhav thackeray यांनी काय टीका केलेली आहे ती सुद्धा एकदा आवर्जून बघा. 2019च्या प्रचार सभांमध्ये uddhav thackeray Sharad Pawar यांच्याबद्दल काय बोललेले आहे, काँग्रेसबद्दल काय बोललेले आहे, राहुल गांधी यांच्याबद्दल काय बोललेले आहे ते सुद्धा एकदा नीट बघा. uddhav thackeray असं बोललेले होते की स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या विरोधामध्ये बेताल बोलणाऱ्या राहुल गांधीला चपलेने मारलं पाहिजे हे बोलणारा मी एकमेव नेता या महाराष्ट्रातला. आणि आज तेच uddhav thackeray मांडीला मांडी लावून बसतात राहुल गांधींच्या. आणि ते uddhav thackeray raj thackeray यांना सांगतात की तुम्ही इतर नेत्यांच्या बैठका सोडा आणि मग शपथ घ्या कोणाची, तर प्रभू शिवरायांची, की मी फक्त आणि फक्त महाराष्ट्राचं हितच जपेन अशी जाहीर शपथ घ्या आणि मग माझ्याकडे या. अशा अटी आणि शर्ती जर uddhav thackeray राजसाहेब ठाकरे यांना लावणार असतील तर मग राजसाहेब ठाकरे यांच्याकडून सुद्धा अशा अटी आणि शर्ती लावणं जाणं शक्य आहे. उद्या चालून राजसमर्थक किंवा raj thackeray स्वतः सुद्धा म्हणू शकतील की जर आपल्या दोघांना एकत्र यायचं असेल महाराष्ट्राच्या हितासाठी तर तुमचा तो सकाळी 9चा भोंगा अगोदर बंद करा, नाहीतर मग दिवसातून एकदा वाजणारा हा भोंगा हे दोघे बंधू एकत्र आल्यानंतर दिवसातून दोनदा वाजायला सुरुवात होईल. एकीकडे संदीप देशपांडे, एकीकडे sanjay raut, या दोघांमध्ये वारं सुद्धा जात नाही. संदीप देशपांडे यांचे पाय सुद्धा राऊतांच्या गुंडांनी तोडलेले होते. अशा परिस्थितीमध्ये परतही पॅचअप करणार कशासाठी, तर महाराष्ट्राच्या हितासाठी. आणि महाराष्ट्राच्या हितासाठी आपल्याला एकत्र यावं लागणार आहे ही यांना समज 18 वर्षांनी आली आहे. ती देखील bmcच्या निवडणुका जेव्हा आता जवळ आलेल्या आहेत तेव्हा सोशल मीडियावर हा विषय अनेक जण आपापल्या पद्धतीनं बोलत आहेत. दोन्ही ठाकरे बंधूंवर टीका टिप्पणी सुरू आहे की महाराष्ट्राचं हित वगैरे काही नाही हो, तुम्हाला केवळ तुमची राजकीय स्वार्थाची पोळी भाजून घ्यायची आहे. अनेक जण तर असं देखील म्हणत आहेत की एकत्रच यायचं होतं तर मग 18 वर्ष का लावलीत, बाळासाहेबांच्या हयातीतच यायचं असतं ना एकत्र. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की यांच्यातर्फे ज्या अटी आणि शर्ती एकमेकांवर लागू करण्यात येत आहेत त्या बघता ही पुन्हा एकदा अत्यंत निरर्थक अशी चर्चा ठरणार आहे.
अहो, गेल्याच आठवड्यामध्ये 4च दिवसांपूर्वी एकनाथ संभाजी शिंदे म्हणजेच महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आणि लाडके माजी मुख्यमंत्री यांनी राजसाहेब ठाकरे यांची त्यांच्या शिवतीर्थावर जाऊन भेट घेतली, स्नेहभोजन केलं. काय ठरलं या बैठकीमध्ये, काय चर्चा झाली, कोणाला तरी माहीत आहे का? आणि त्यानंतर raj thackeray एका पॉडकास्टमध्ये म्हणतात की आमच्यातलं भांडण अत्यंत किरकोळ आहे. जर इतकंच यांच्यातलं भांडण किरकोळ आहे तर मग विधानसभेला एकमेकाच्या विरोधामध्ये इतकी वर्ष उमेदवार का देण्यात आले, कशासाठी देण्यात आले? यांच्यातलं भांडण जर इतकं किरकोळ होतं तर मग वरळीमधून संदीप देशपांडेंनी फॉर्म का भरला होता आणि माहीममधून उद्धव सेनेच्या उमेदवाराने फॉर्म का भरलेला होता? यांच्यातलं भांडण जर इतकं किरकोळ आहे तर मग यांचे कार्यकर्ते सोशल मीडियावर एकमेकांना आईबहिणीवरून शिव्या देत एकमेकांची का काढत असतात? यांच्यातलं भांडण जर इतकं किरकोळ आहे तर मग इतकी वर्ष हे इतकी का सडकावून टीका टिप्पणी एकमेकावर करतायत? यांच्यातलं भांडण जर इतकं किरकोळ आहे तर आदित्य ठाकरेंसारखा नवखा एक युवक तरुण जो राजकारणामध्ये आलेला आहे तो म्हणतो की संपलेल्या पक्षावर मी बोलत नाही, आपल्याच काकांचा पक्ष आणि त्याच्यावर हे असं बोलतात, हे किरकोळ आहे. आणि हे सगळं जर किरकोळ आहे तर मग तुमचे जे समर्थक आहेत त्यांना तुम्ही काय म्हणणार आहात? ते तर मग अतिसामान्य किरकोळ ह्या कॅटेगरीमध्ये येतात. खरं तर हा खरंच निरर्थक विषय आहे. यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की raj thackeray आणि uddhav thackeray जर एकत्र येणार असतील तर पहिले संजयला बाहेर जावं लागणार आहे. उद्धवला ते चालणार आहे का उद्धव ठाकरेंना? raj thackeray आणि uddhav thackeray जर एकत्र येणार असतील तर मग काँग्रेसला बाजूला पडावं लागेल, उद्धव ठाकरेंना ते चालणार आहे का? आणि raj thackeray यांना उद्धव ठाकरेंची हिरवी मतं चालणार आहेत का? हिरव्या मतांचं जे लांगुल चालन उद्धव thackeray आतापर्यंत करत आलेले आहेत ते इथून पुढे सुद्धा करणार आहेत, हे raj thackeray यांना चालणार आहे का? हे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात. खरं तर या विषयावर बोलण्यासारखं खूप काही आहे मित्रांनो. महाराष्ट्र नवनिर्माण सेना 18 वर्षांची केव्हाच झाली, सज्ञान झाली आणि मग सज्ञान झाल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला असं वाटायला लागलंय का की आता आपण सज्ञान झालोय, आपल्याला आता पुरती समज आलेली आहे, तेव्हा आपण आता दादूकडे परत जायला हवं? काय गरज आहे याची? गरजच काय आहे? तर फक्त आणि फक्त BMCच्या निवडणुका. बरं, याला एक गोंडस मुलामा देण्यात येतोय, ते म्हणजे महाराष्ट्राच्या हितासाठी या दोन्ही बंधूंनी एकत्र येणं अत्यंत गरजेचं आहे. मराठी माणसासाठी यांनी एकत्र येणं अत्यंत गरजेचं आहे, मराठी माणसांसाठी. बरं, ठीक आहे. आतापर्यंत किती MPSC UPSCचे क्लासेस या दोन बंधूंनी महाराष्ट्रामध्ये स्थापन केले, किती अभ्यासिका निर्माण केलेल्या आहे? फुकट नाही हो, चला अल्प दरामध्ये म्हणू आपण. किती मराठी पोरं यांच्यामुळे IAS IPS झालेली आहे? आकडेवारी प्रसिद्ध करावी एकदा. तमाम महाराष्ट्राची इच्छा आहे की या दोघा बंधूंनी एकत्र यावे. कोणता तमाम महाराष्ट्र? तुमच्या पक्षातले तुमचे कार्यकर्ते आणि तुमचे नेते म्हणजे तमाम महाराष्ट्र असतो का? तमाम महाराष्ट्रामध्ये मग सगळ्यांचाच विचार करावा लागतो. आणि जर तमाम महाराष्ट्राचा विचार केला तर सोशल मीडियावर अनेक जण असं बोलत आहे की केवळ स्वार्थासाठीच आता एकत्र येण्याची धडपड सुरू झालेली आहे. मात्र एकत्र येऊन सुद्धा फार काही साध्य करता येणार नाही. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. या विषयावर आणखी अनेक मुद्दे आम्हाला मांडायचेच आहेत, ते आम्ही निश्चितच मांडू. मात्र आजच्या पुरतं इतकंच. हा हॉट टॉपिक आहे आणि या हॉट टॉपिकवर बोलणं गरजेचं वाटलं म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच केला. प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहेत आणि मंगळवारी आपण एक मोठी योजना जाहीर करत आहोत. तेव्हा त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी परिवाराचे सदस्य बना. 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा, सगळी माहिती मिळवा, सदस्य नोंदणी कशी करायची त्याची माहिती मिळवा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर बघून घ्या पटकन. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, दिले गेलेले इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या योजनांना पाठबळ मिळेल, सहकार्य मिळेल. तुमच्या कमेंट्स खूप महत्त्वाच्या आहेत, त्यासाठी आमचा कमेंट बॉक्स खूप आतुर झालाय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत.